चित्कला संत मुक्ताबाई.
ओम नमो
ओम नमो चित्कला संत मुक्ताबाई.
ओम नमो
या कार्यक्रमाकरता अतिशय सुंदर साऊंड सर्व्हिस आहे की नाही, आमचे आवाज ज्यांच्या हातात आहे की नाही. <laughs> दररोजच कीर्तन म्हटल्यानंतर महाराज दररोज कीर्तन सुरू आहे. आवाज एखाद्या वेळेस आम्हाला चिंता एवढीच असते की आता हे कसं असेल आहे की नाही, हे असलं हे बिघडलं एकदा हा सिस्टीम की काही खरं नाही. पण तरी सुद्धा आपल्याच परिसरातील आमचे हरिभक्तपरायण रामदास भाऊ आमचे, त्यांचं अतिशय साऊंड सर्व्हिस अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं ती सर्व्हिस देतात, त्यांना सुद्धा धन्यवाद. आमची सर्व मोताळ्याची कंपनी आली, मला माहिती नाही तर तुम्हाला इकडे गाडीत घेऊन आलो असतो आहे की नाही. पण हे सर्व आमचे आमचे बाळू पाटील असतील, आमचे पाटे बुवा, आमचे हे सर्व लांजोळकर बुवा आणि सर्व मंडळी वाडीहून सुद्धा आमचे शिवाभाऊ आले, अति आदी सर्वच मंडळी, आपण ग्रामस्थ मंडळी, माता भगिनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं चैतन्य आणि आमचे हरिभक्तपरायण गुरुबंधू असणारे श्री विनायकजी महाराज यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली ते आळंदीकर आहे आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करून दरवर्षीच या ठिकाणी त्यांच्या निमित्तानं का होईना या निमित्तानं येण्याचा योग आहे. आज बीजोत्सव होता आणि संध्याकाळची सेवा एखाद्या ठिकाणी म्हटलं चला आता मागे, पण मग महाराजांचा फोन आला, म्हटलं सकाळी कीर्तन आहे, संध्याकाळी फुली आहे की नाही. <laughs> नाव जरी फुली असलं तरी <laughs> ऐका, परमार्थ आपल्या जीवनामध्ये हा घडत असताना आज वारकरी संप्रदायाचे फार उपकार आहे आणि या वारकरी संप्रदायाची कास धरून जीवनामध्ये हे उत्सव कशा करता करतात महाराज. ऐका, नाथ महाराजांची षष्ठी आहे आता, तुकोबारायांचा मी काल सुद्धा सांगितलं आणि दररोज सांगतो. अहो, ज्या संतांनी खरे आपल्यावर उपकार केले, ऐका, वारकरी संतांनी जे आपल्यावर उपकार केले त्या उपकाराची काहीतरी उजळणी व्हावी, या संतांचं जीवन आपल्याला माहीत व्हावं. पुढची पिढी हे मुलं विसरतील ना, ज्ञानदेव तुकाराम, निवृत्तीनाथ महाराज कोण होते, सोपान काका कोण होते, मुक्ताबाई कोण होत्या. वारकरी महाराष्ट्रामध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, चांग बोदला, शेख मोहम्मद, सावता माळी, गोरा कुंभार, जनाबाई, मीराबाई, सखूबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, निळोबा, किती संत आहे विचारता सोय नाही. संतांचं उभं पीक म्हणजे हा महाराष्ट्र आहे. पण या प्रत्येक संतांचं जीवन या तरुणांच्या मनावर अंतःकरणावर ठसलं पाहिजे, याच्याकरता हा प्रयत्न आहे. आणि त्या संतांचं जीवन जर तुम्ही आदर्श म्हणून समोर ठेवलं तर येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काय. अहो, जगाचा मालक संतांचं जीवन समोर ठेवून हे करतो तर आपण का ठेवू नये? म्हणून आदर्श ठेवा. ज्ञानोबाराय तुकोबारायांची कास धरा, मुक्ताबाईची कास धरा, नक्कीच तुमचं जीवन पूर्णत्वाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच खरी सेवा आहे. अशीच सेवा अखंड आपल्या जीवनामध्ये घडत राहो ही मुक्ताई चरणी प्रार्थना. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर
क्षमा अपराध महाराज
हरे
विचारिला अधिकार मी आपुला करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.